नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीची भेंडी बटाटा फ्राय ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत मी. त्यानंतर आपण आता ही भेंडी कापून घेणार आहोत. अशी कापून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. असे दोन भाग करायचे आहेत भेंडीचे, असे असे भाग झाले पाहिजेत उभे, बघू शकता तुम्ही. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. असं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी दोन कच्चे बटाटे असे जे तुकडे केलेले आहेत, आपण आता हे तेलामध्ये फ्राय करणार आहोत. बटाटे असे घालून घ्यायचे तेलामध्ये. बटाट्यांना सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता बटाट्यांना सोनेरी कलर आलेला आहे. आपले बटाटे चांगले फ्राय झालेले आहेत. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण आता त्याच तेलामध्ये एक चमचा जिरं घालून घेणार आहोत. जिरं आपलं चांगलं तडतडलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालून घ्यायचा आहे. मग कांदा घालून घ्यायचा आहे एक बारीक चिरलेला, असं परतवून घ्यायचा एक ते दोन मिनिटं. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, असं परतवून घ्यायचं. बघू शकता आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालणार आहोत, एक बारीक चिरलेला, व थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला टोमॅटो आणि कांदा आहे तो मऊसूत होऊन जाईल. मग असं परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो मऊसूत झालेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, एक चमचा लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, एक चमचा धणे पावडर घालून घ्यायची आहे, एक चमचा पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. मग असं परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. मसाले चांगले भाजले गेले पाहिजेत. बघू शकता आपले मसाले भाजले गेलेले आहेत. त्यामध्ये आपण आता कोकम घालून घेणार आहोत. मग असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भेंडी घालून घेणार आहोत. अशी भेंडी घालून घ्यायची आहे. मग हे मिक्स करून घ्यायचं आहे, असं परतवून घ्यायचं आहे. मग आपण आता ही भेंडी वाफेवर थोडी शिजवून घेणार आहोत. मग असं झाकण लावून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. बघू शकता आपली भेंडी शिजलेली आहे थोडीशी.
आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे बटाटे फ्राय केले होते ते घालून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये व शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये व हे मिश्रण मिक्स करून म्हणजेच परतवून घ्यायचं आहे असं. मग परत आपण आता ही थोडी वाफेवर शिजवणार आहोत. असं झाकण लावून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे थोडं. बघूया आपली भेंडी तयार झालेली आहेत की नाही. मस्तपैकी आपली भेंडी तयार झालेली आहे. आपला भेंडी बटाटा फ्राय तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून पहा. माझी ही वेगळ्या पद्धतीची भेंडी बटाटा फ्राय ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.